चा पाठपुरावा शासन दरबारी करत आहे. न्यायव्यवस्थेकडे माझी न्याय मागत आहे, तरी माझी दखल घेतली जात नाही. जितेंद्र शहाणे असतील यांच्याही कानावर घातले, पण काही एक उपयोग झालेला नाही. पोलीस वेशातील सैतान म्हणजे अनिकेत कोतळे हे 2017 मधील प्रकरण आहे. यामध्ये आणि यामधील मोठे अधिकारी असतील यांना हाताशी धरून काही गावगुंड असतील, पैसेवाले लोकांनी या जमिनी शेतकऱ्यांच्या कवडीमोल भावाने घेऊन या सुजलॉन कंपन्यांना भरमसाठ पैशाने विकले हे मधील एक खंत आहे. यासाठी अपक्ष उमेदवार विशालदादा पाटील यांना लिफाफा या चिन्हासमोर बटन दाबून त्यांनी भरघोस मताने विजय करा. हा मी काय त्यांचा प्रचार करत नसून हे माझ्या मनामधील मी 2014, 2015 पासून हे सगळं बघतोय, म्हणून माझी एक विनंती आहे. नमस्कार दर्शको, मी नागजगावचा सुपुत्र रवींद्र चव्हाण आणि माझे नागज गावामध्ये मी वास्तव्यास गेली 30 वर्ष आहे. आमचे वडील कैलासवासी बाळूनारायण चव्हाण यांच्या वारसा हक्काने आलेले माझी वडिलार्जित जमीन हे माझे चुलते सुनील नारायण चव्हाण व जंबाजी नारायण चव्हाण तसेच राजाराम हरिबा मोहिते व काही महसूल अधिकाऱ्यांना हाताशी धरून त्यांनी बळकावले आहे असं म्हणता येईल. मी गेली 2014 पासून या गोष्टीचा पाठपुरावा शासन दरबारी करत आहे. न्यायव्यवस्थेकडे माझी न्याय मागत आहे, तरी माझी दखल घेतली जात नाही. नागज गावामध्ये गट नंबर 880 मध्ये क्षेत्र 5 एकर 19 गुंठ आहे. यामध्ये आमच्या वडिलांच्या नावे 1 एकर 20 गुंठ जमीन असून मग आमचे चुलते सुनील नारायण चव्हाण यांनी कृष्णा माधू चव्हाण यांना हाताशी धरून ती जमीन बळकावली आहे. गेले अनेक वर्ष मी यासाठी लढा देत आहे. तसेच नामदेव माळे असतील अशा लोकांना धरून त्यांनी जमीन बळकावली आहे. माझ्या वडिलांची जमीन सर्वसाधारण 50 एकर जमीन असून मी 89 कलम 89 अंतर्गत महसूल दरबारी 2015 पासून त्याचा पाठपुरावा करत आहे.
तहसीलदार डोंगरे साहेब होते तेव्हापासून आणि कलेक्टर साहेब चंद्रशेखर सॉरी शेखर गायकवाड असल्यापासून या सगळ्या गोष्टीचा मी पाठपुरावा करत आहे. 2015 पासून 89 अंतर्गत मी 2020, 2021 आणि 2021च्या नंतर असे वाटणी 89 अंतर्गत वाटणीपत्राचे दावे दाखल तहसीलदार बेजी गोरे यांच्या न्यायालयात मी दाखल केलेले आहेत. पण मला त्या माध्यमातून कोणताही न्याय मिळत नाही. मला भरपूर त्रास होत आहे महसूल अधिकाऱ्यांकडून. तर ते तिथले क्लार्क बल्लाळ असतील, त्याच्या आधी वडार होते, तलाठी कविता चव्हाण, या लोकांच्यापासून अतिशय बराचसाच मला मानसिक त्रास दिला आहे. मला आर्थिक माझी परिस्थिती बिकट आहे, तरी त्यांनी मला वारंवार हेलपाटे घालणे, सर्वे नंबरवरील चुकीचे फेरफार देणे, माझे रेकॉर्ड न देणे, रेकॉर्डमध्ये दुरुस्ती करणे, बऱ्याच अशा त्यांनी खोटे नाटे मला अर्ज दिलेत. आणि या महाराष्ट्र शासनाने 2019 साली 2019 8 19/8/2019ला परिपत्रक काढून असे जाहीर केले आहे की तुमच्या जमिनी पोट खराब क्षेत्र असेल तर तुम्ही तहसीलदार दरबारी अर्ज करून योग्य ती त्यांची प्रोसेस करून तुम्हाला ते चालू क्षेत्रामध्ये समाविष्ट करता येतात. पण मी सन 2021-20 पासून बीजे गोरे यांच्या न्यायालयात मी दाद मागतोय, मला दिली जात नाहीत. मला वारंवार खोटे कागदपत्रे दिले. मी प्रांत समीर शिंगाडे यांच्याकडेही न्यायालयामध्ये गेलो, तिथेही तेच झाले. मला माझ्या झालेल्या निकालाच्या प्रत दिल्या जात नाहीत. मी वारंवार अर्ज करतोय, त्या अर्जाचा उत्तर दिलं जात नाही. आणि ही जमीन महाराष्ट्र नॅशनल हायवे 166E या महामार्गाच्या लगत असल्यामुळे ह्याची येणारी भरपाई याला मी हरकत दिली असून या हरकतीला न जुमानता सुनील नारायण चव्हाण, राजाराम मोहिते असतील, प्रकाश कृष्णा महादू चव्हाण असतील आणि समीर शिंगाटे, तहसीलदार बीजे गोरे यांनी या मोबदला संबंधित व्यक्तींना देण्यासाठी तसे त्यांच्याकडून पत्र घेतलेले आहेत आणि ते देत आहेत. या महसूल खात्याच्या अंतर्गत राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांचे खाजगी सचिव जे खाजगी सचिव यांना भेटून त्यांना सविस्तर गोष्ट त्यांच्या कानावरती घालून त्यांनी जिल्हाधिकारी साहेब राजानिधी यांना एक पत्र दिलं. त्या पत्राच्या आधारे चौकशी करून संदर्भित त्याच्यावर उपजिल्हाधिकाऱ्यांना कारवाई करण्याचे त्यांनी तसे पत्र दिले, पण त्यावरती काही झाले नाही. यामध्ये महसूल खात्याने आपल्या अधिकाऱ्यांना सावरण्याची बाजू घेतली. तसेच त्या पत्रामध्ये बसवेश्वर तेली यांनाही त्याची एक प्रत दिलेली. त्यामध्ये सविस्तर प्रकरणाची चौकशी करून तिथे त्यांना मारहाण झाली, त्यांना छळ कपट झालं, त्यांना घरातून हाकलून काढले, या संदर्भात त्यांना त्याची चौकशी करावी असे त्यांना एक पत्र दिलेलं आहे. पण त्या पत्राचा काही एक असा उपयोग झालेला नाही. हे बसवेश्वर तेली यांनी समीर शिंगटे यांना फक्त दूरध्वनीद्वारे सांगितलं की या प्रकरणामध्ये त्यांना बोलवून समज द्या, यामध्ये पत्रामध्ये समज द्या, पण तसं एक काही झालं नाही. कवठेमहांकाळचे PI Jitendra Shane यांची भेट घेऊन संदर्भित प्रकरणामध्ये आमच्या कुटुंबावरती जीवघेणे हल्ला झाला, ते आम्हाला घर सोडून परगावी जावं लागलं, हे सर्व गोष्ट सांगितले. पण तेथील PI Jitendra Shane हे ते त्यांची बाजू घेत होते. संबंधित प्रकरणाची मी माननीय गृहमंत्रींचे खाजगी सचिव विद्याधर माले यांच्याकडेही तक्रार केली, पण त्यामध्येही काही असं झालं नाही. संबंधित मला माझ्यावर गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न झाला. कालांतराने माझ्यावर जितेंद्र शाने यांनी गुन्हा दाखल केला की शिवीगाळ करणे, घरच्यांना त्रास, संबंधित व्यक्तींना त्रास देणे आणि पुरावे नष्ट करणे याबाबत त्यांनी असे 4 ते 5 कलमे लावून त्यांनी गुन्हा दाखल केले. या संदर्भात मी आवाज उठवण्यासाठी सांगली येथे 28/4/2023 रोजी अमर उपोषण केलं. त्याचीही दखल या शासन दरबारी घेतली नाही. दुसरं उपोषण मुंबई आझाद मैदान 28/7/2023 रोजी केलं, त्याही मध्ये काही दखल घेतली नाही. वारंवार होणाऱ्या <clears throat> छळाला कंटाळून आम्ही ते घर सोडून मुंबई येथे, ठाणे येथे वास्तव्यास गेलो. ह्याच प्रकरणामध्ये माझे स्वर्गीय वडील बाळू नारायण चव्हाण यांनीही 93मध्ये आमचे चुलते सुनील नारायण चव्हाण, जंबाजी नारायण चव्हाण आणि राजाराम मोहिते यांना संबंधित कौटुंबिक मागणी केली होती की मला माझ्या हिस्साची वाटणी द्यावी, मी स्वतंत्र राहत आहे. पण नारायण विठोबा चव्हाण यांचे एक मत झालं की हे कुटुंब फुटू नये, त्यासाठी त्यांनी ते जमीन वाटण्यास नकार दिला व कालांतराने सुनील नारायण चव्हाण यांच्या मनामध्ये कपट नीती निर्माण झाली. त्यांनी आमचे वडील स्वर्गीय बाळूनारायण चव्हाण यांचा घातपात केला व स्वतः ते मिरज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले आणि तिथेच त्यांचा मृत्यू 4 ते 8 दिवसामध्ये मृत्यू झाला. आणि अशी अफवा उठवण्यात आली की दारू जास्त पित असल्यामुळे त्यांचा लिव्हर खराब झाला आणि त्यांचा मृत्यू झाला. हाच संबंधित सेम प्रकार हा माझ्या बाबतीत झाला. मी मुंबईवरून 2022मध्ये गावी गेलो असता मलाही गावातील संबंधित गुंड प्रवृत्तीच्या लोकांना आणून मारण्याचा प्रयत्न केला, पण सुदैवाने मी त्यामधून बचावलो आणि माझ्यावर एक केमिकलचा मारा केला. त्याचा मी एक ते 2 वर्ष झाला उपचार घेत आहे, तरी त्याची कुठली चौकशी होत नाही. हे आपल्या सांगली जिल्ह्यातील पोलिसांना मी वारंवार जाऊन सांगलीचे SP Basavaraj तेली असेल यांच्याही कानावर घातले, कवठेमहांकाळचे PI Jitendra Shahane असतील यांच्याही कानावर घातले, पण काही एक उपयोग झालेला नाही. मी तुम्हाला ह्या सांगली जिल्ह्यातील पोलीस कर्मचारी असतील किंवा सांगली जिल्ह्यातील एक पोलीस विषयातील सैतान असतील यांच्याबाबत मी एक थोडीशी माहिती देतो, कारण की अन्याय होणाऱ्या गरीब कुटुंबात असेल, सर्वसामान्य माणसाला असेल तर न्याय मिळत नाही. पैसेवाले दंडदाकट असतील, एखाद्या पार्टीचे कार्यकर्ते असतील तर हे प्रकरण ते पोलीस स्टेशनमध्ये जायच्या आधीच मिटवतात. ह्याचा प्रत्यक्ष अनुभव मला आलेला आहे. ह्याच प्रकरणासंदर्भात अशी बरीच प्रकरणं होतात, त्यालाही दडपणशाही पोलीस आणतात. पोलीस अधिकारी असतील, महसूल खात्यातील अधिकारी असतील, अशा लोकांनी बरेच लोकांना त्रास दिलेला आहे, पण ह्या संदर्भात कोणती कुठे कारवाई होत नाही. तुम्हाला मी संबंधित सांगली जिल्ह्यातील एक 4 प्रकरण सांगतो जे आपल्या गृह खात्याच्या मान खाली करणार आहेत. त्याला वरदहस्त हा आपले महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या काही म्हणजे वचक राहिलेला नाही असं मला आपल्या माध्यमातून सांगता येणार असं वाटतं. पोलीस वेशातील सैतान म्हणजे अनिकेत कोतळे हे 2017 मधील प्रकरण आहे. यामध्ये अनिकेत कोतळे या मुलाचा मृतदेह पोलीस स्टेशनमध्येच त्याला जबर मारहाण करून त्याचा 14 तास मृतदेह पोलीस गाडीतून फिरत होता आणि सिंधुदुर्गच्या आंबाडा घाटामध्ये त्याचा दहन केलं. हे एक प्रकरण आहे. नंतर पोलीसच कायदा व सुव्यवस्था राखण्याचे काम असणारे पोलीस कॉन्स्टेबल असतील वसीम अत्तर याने लग्नाचा आमिष दाखवून एका महिलेवर बलात्कार केला. हेही आपल्या सांगली जिल्ह्यातीलच प्रकरण आहे. दुसरा मासे विक्रेता मुसिद्दीन मुल्ला हा सांगलीमधील होता. हा एक लहान सहान चोरी करणारा होता, पण त्याने त्याच्या झोपडपट्टीमध्ये 3 कोटी जप्त केले. त्याची चौकशी करणारे पोलीस निरीक्षक चंदन शिवे यांनी चौकशीच्या नावाखाली बिल्डरकडून 3 कोटी 18 लाख आणि दुसरे पोलीस निरीक्षक विश्वनाथ घरवड यांनी 3 कोटी 18 लाख असे सर्वसाधारण 9 कोटीची रक्कम यांनी बिल्डरकडून उकळली. हे दुसरे एक प्रकरण आहे. आपल्या सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यातील 1.5 किलो सोन्याचे विटा पोलिसांनीच दल्ला मारला. यामध्येही काही झालेलं नाही. त्याची तक्रारदार सागर जगदाळे यांनी 2023 मध्ये केलेली आहे, याचंही काही नाही. आता कवठेमहांकाळच्या हिरळी गावात ड्रग्ज कारखाना होतोय, हे किती आपल्याला निर्लज्जास्पद गोष्ट आहे. यामध्ये पोलिसांचाच वरदहस्त, या कवठेमहांकाळ पोलिसांचा वरदहस्त या लोकांना आहे. आता या सांगली जिल्ह्यामध्ये भ्रष्टाचाराचं प्रमाण अतिशय मोठ्या प्रमाणात आहे, गुंडगिरीचं प्रमाण अतिशय मोठ्या प्रमाणात आहे. याचा अनुभव मी प्रत्यक्ष 2015 पासून घेतोय. त्यामध्ये देवेंद्र फडणवीस 2014 साली मुख्यमंत्री म्हणून 2014 ते 2019 काळात होते. नंतर उद्धवजी साहेब ठाकरे होते. कोरोनाच्या काळात पण मी वारंवार फडणवीस साहेब असतील त्यांना निवेदन दिलेले आहेत. नंतर ना विरोधी पक्षनेते अजितदादा यांनाही निवेदन दिलेले आहेत. महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील असतील यांनाही निवेदन दिले आहेत. पण हे महसूल अधिकारी असतील, पोलीस अधिकारी असतील, यांची सर्वसाधारणची साखळी चालू आहे. सर्वसाधारण ते शासकीय अधिकारी एकमेकांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न करत आहेत. आपल्या असेच भ्रष्टाचाराचे प्रकार अनेक होत आहेत. आमच्याही जमिनीमध्ये असंच बरं आहे. सुजलॉन ही कंपनी 2014 पूर्वी या सांगली जिल्ह्यात आली. या कंपनीचा सर्वे हा हे भ्रष्टाचारी अधिकारी असतील यांची एक टोळीच आहे. सांगोला झाला, आटपाडी झाली, विटा झाले, सांगली झाले, यामध्ये 16 ते 17 जणांचा असा एक ग्रुप आहे. ते सर्वसाधारण सामान्य शेतकऱ्याला कुठेतरी त्याच्यावरून शासकीय पातळीवरून दबाव आणणे, त्याच्या अडचणीत आणणे आणि नॅशनल हायवेच्या बाजूच्या जमिनी घेणे हाच त्यांचा एक उद्दिष्ट आहे आणि ही फार मोठी टोळी आहे. याबाबत मला काही जास्त बोलायचं नाही, पण माझ्या स्वतःची जमीन यामध्ये गेलेली आहे म्हणून मला बोलावंसं असं वाटतं. आणि ते त्यामध्ये मग प्रकरण एवढ्या मोठं दडपल्यात आहे, मला जीव मारण्याचा 2 ते 3 वेळा प्रयत्न झाला. मी त्यातून कसा कसा बचावलो आहे. यामध्ये प्रामुख्यानं मला आपल्याला सांगायचं आहे, सुजलॉन कंपनी 2014च्या पूर्वी ॲक्विशन चालू झालं. याचा शासकीय अधिकारी असतील, मंत्रालयातील अधिकारी असतील, प्रांत असतील, तहसीलदार असतील, यांनी यामधील मोठे अधिकारी असतील यांना हाताशी धरून काही गावगुंड असतील, पैसेवाले लोकांनी या जमिनी शेतकऱ्यांच्या कवडीमोल भावाने घेऊन या सुजलॉन कंपन्यांना भरमसाठ पैशाने विकल्या. हे सुजलॉन कंपनी संदर्भात झाला. आता 2016 ते 17 नंतर ना 15-16 मध्ये नॅशनल हायवेचे पण ॲक्विशन झालंय. या सांगली जिल्ह्यातून 5 नॅशनल हायवे गेले. त्यामध्ये मार्ग क्रमांक 166 असेल, 166E असेल, 266 असेल, 266H असेल आणि मार्ग क्रमांक 160 असेल. या मार्गाच्या बाजूवालील जमिनी येणाऱ्या ह्या अशाच एका टोळीने त्या विकत शेतकऱ्यांना अडचणीत आणणे, त्यांना विकत घेणे, त्यांना आमिष दाखवून त्या ॲक्विशन जे होतंय त्या पट्ट्यातील जमिनी त्यांनी घेतलेल्या आहेत आणि त्याही जमिनी त्यांनी भरमसाठ पैशाने पुन्हा नॅशनल हायवे मार्फत त्यांनी पैसे कमवलेले आहेत. तसेच महार वतनातली जमिनी ह्या विकण्यास परवानगी नाही, पण प्रांत समीर शिंगाटे यांनी नॅशनल हायवे 166E ह्या लगतच्या जमिनी त्यांनी महार वतनातल्या जमिनी ह्या संबंधित व्यक्तींना, अशा टोळीतल्या व्यक्तींना दिलेल्या आहेत. याचा पुराव्यानिशी मी बोलतो आहे. आणि त्याचे त्यांनी भरमसाठ असे रक्कम या शासनाकडं उकळले आले, याची कुठे चौकशी होत नाही. यालाही या राज्यकर्ते या पाठीशी घालत आहेत या आणि सर्वसामान्य माणसाला कुठेतरी अडकवण्याचा प्रयत्न करत आहेत.
ही आपल्या महाराष्ट्र शासनामध्ये आणि चालू आहे, हे मला आपल्या या माध्यमातून सांगायचं आहे. आता यामध्ये जे लोकप्रतिनिधी सध्याचे आहेत हे यांच्याही कानावर मी प्रकरण त्यांच्या PA मार्फत घातलं, पण त्यांनी याला दुजोरा दिला. स्वतः ते या सर्व टोळीला वरद असतील असं माझा एक अंदाज आहे. आणि ही कुठेतरी जिल्ह्यातील एक दंडेलशाही, दादागिरी, भ्रष्टाचार संपवण्यासाठी, सर्वसामान्य माणसाला न्याय मिळवण्यासाठी शेतकरी कुटुंबातील व्यक्ती प्रांत ऑफिसला जाओ, तहसीलदार ऑफिसला जाओ, कलेक्टर ऑफिसला जाओ, पंचायत समिती असेल, जिल्हाधिकारी असेल, अशा कार्यालयात गेल्यानंतर त्यांना वारंवार हेलपाटे घालायला जातात, भरमसाठ पैसे त्यांच्याकडून घेतले जातात आणि जो त्यांच्या संपर्कात आहे, जो एखाद्या पार्टीचा कार्यकर्ता आहे, अशा लोकांची कामे होतात आणि सर्वसामान्य माणूस गेला म्हणजे त्याला डावललं जातं. यासाठी या जिल्ह्याला एक लोकप्रतिनिधी एक चांगला असणं गरजेचं आहे. त्यामुळे त्यामध्ये आपण आपण आपली दुःख त्याला मांडल्यानंतर त्यावरती काहीतरी त्यामध्ये काय मार्ग निघेल. जर हे मुजोर अधिकारी असतील आणि या जिल्ह्यात जर ते असं करत असतील तर आपण आपली बाजू कुणापाशी मांडायची? जर आपण न्यायालयात गेले तर आपले वकीलही ते मॅनेज करतात आणि सर्वसामान्य माणसाकडे एवढे पैसे नसतात की एक वकील दिला, दुसरा दिला, तिसरा दिला, चौथा दिला, असे वकील ते संबंधित व्यक्ती असेही मग किस्सा माझ्याबरोबर झालाय. मी पहिला वकील सुरेखा शिंदे कवठेमहांकाळचे त्यांना दिले. त्यांनी प्रकरण माझे एक वर्ष चालवलं. एक वर्ष चालवल्यानंतर ना ते तारखेला जात नव्हतं आणि शेवटी कोर्टाने काढून सतत गैरहजर म्हणून काढून टाकलं. दुसऱ्यांदा वकील कोतवाल, मिरजचे कोतवाल यांनाही दिले. त्यांनी फीस पूर्वी काम करण्याच्या आधी फीस घेऊन पण कुठलाही त्यामध्ये 1.5 वर्ष झालं त्यामध्ये कोणतंही काय काम केलेलं नाही. त्यामुळे ह्या सांगली जिल्ह्यात तुकाराम मुंडे सारखे असतील, प्रकाश कृष्ण कृष्ण प्रकाश राय यांच्यासारख्या अधिकाऱ्यांची या सांगली जिल्ह्याला खऱ्या अर्थानं गरज आहे. आणि या सर्वसामान्य माणसाला न्याय मिळवण्यासाठी जर एक तर या जिल्ह्याला अधिकारी प्रामाणिक असणे गरजेचं आहे आणि अधिकारी नसेल प्रामाणिक तर एक सर्वसामान्य माणसाची बाजू ऐकून घेणारा एक चांगला नेता असावा. त्याच्या दरबारी आपण गेल्यानंतर ना आपली बाजू त्यांनी ऐकावी वर त्यावर काहीतरी एक तोडगा काढावा. या दृष्टिकोनातून या सांगली जिल्ह्यात एक एक कुठं तर परिवर्तन व्हावं, कुठं तर बदल घडावा, अशी ही माझी माझी या सांगली जिल्ह्यातील सर्वसामान्य जनतेला एक विनंती आहे, सर्वसामान्य शेतकऱ्याला विनंती आहे की ह्यामध्ये आपण आपली बाजू मांडता यावी आणि हा नेता असेल, आपण दिलेला निवडून दिलेला उमेदवार असेल, हा आपल्या जनतेसाठी काही करेल ह्या भावनेनं मला एक आपल्या सर्वांना विनंती करायची आहे की ह्या सांगली जिल्ह्याला एक कृष्णप्रकाश राय असतील, तुकाराम मुंडे असतील, अशा अधिकाऱ्यांना ह्या सांगली जिल्ह्याला अशा नेत्यांनी अधिकाऱ्यांची नियुक्ती करावी, प्रामाणिकपणाने काम करावे. यामध्ये लोकांचा वेळ, पैसा, त्यांची मानसिक त्रास हे सगळं वाचेल, अशी माझी एक माझ्या मनामधील एक खंत आहे. यासाठी अपक्ष उमेदवार विशालदादा पाटील यांना लिफाफा या चिन्हासमोर बटन दाबून त्यांनी भरघोस मताने विजय करा. हा मी काय त्यांचा प्रचार करत नसून हे माझ्या मनामधील मी 2014, 2015 पासून हे सगळं बघतोय, म्हणून माझी एक विनंती आहे, हा 5 वर्ष त्यांना संधी द्यावी अशी ही सांगलीकरांना माझी कळकळीची विनंती आहे. जर 5 वर्षामध्ये त्यांच्याकडून काय असं लोकांच्या हिताचं, लोकांच्या जनतेच्या हितासाठी जर काम नाही झाले तर 2028ला आपण याबाबत विचार करू, अशी ही माझी विनंती आहे. मी त्यांना पाठिंबा देत आहे असं माझं वैयक्तिक मत आहे, पण एक सांगली जिल्ह्याला कळकळून विनंती आहे, नाहीतर मी त्यांचा प्रचारच करतोय हेही असं नाही. 2024 ते 2028 त्यांना 5 वर्ष त्यांना एक संधी द्यावी. जर त्यामध्ये त्या संधीचं त्यांनी सोनं केलं तर त्याचा जो लाभ आहे त्या सांगली जिल्ह्याला होईल, नाही दिलं तर 2028ला पण आपण त्यांच्याकडे बघू. ही मी आपल्या मार्फत विनंती करतो आणि ह्या अधिकाऱ्यांची एक चौकशी होईल का या संदर्भात मी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे मी त्यांना असं मला त्यांचा कामाचा अनुभव हे सगळं माहीत आहे. मी त्यांना बरेच वेळा निवेदन दिले आहे, पण मला सविस्तर त्यांना भेटून हे प्रकरण सांगता आलं नाही. मी सोशल मीडियापर्यंत ही गोष्ट जाते याची त्यांनी म्हणजे ह्यामध्ये मला यावंसं अशी काही इच्छा नाही, पण मला यावं लागलं ही एक दुर्भाग्य आहे आणि या गोष्टीमध्ये मला न्याय मिळावा ही माननीय मुख्यमंत्री यांना माझी विनंती आहे. हे एवढंच मी बोलून मी आपल्याला धन्यवाद घेतो.